हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. कारण आजची व्हिडिओ मित्रांनो, तुम्ही ही अशी व्हिडिओ माझ्याकडे तर क- पहिल्यांदाच आहे, मी पहिल्यांदाच ही व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. ही मी व्हिडिओ अशी आहे का ती वनस्पतीची जी कंदमुले आहेत, आपण जंगलात जाऊन ती कंदमुले काढणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो सर्वांसाठी मॅसेज आहे मित्रांनो हा, कारण का ही जी मी वनस्पती मी जो आज कंदमुले काढणार आहे, कोणीही प्रयत्न करू नका, कारण का मला माझ्या वडिलांनी आणि आजोबांनी सांगितलेले मला माहिती आहे त्या गोष्टीची, आणि म्हणून मी ती आज वनस्पती तुम्हाला दाखवीन. त्याला खाली कंदमुले असतात, तीन पानं असतात मित्रांनो त्या वनस्पतीला, आणि ती वनस्पती आपण आज काढणार आहोत. तर हा कृपया कोणी प्रयत्न करू नका, don't try मित्रांनो. तर तुमच्यासाठी ही मी आज व्हिडिओ घेऊन आले. पण ही वनस्पती एवढी आहे ना, औषधीसुद्धा भरपूर आहे मित्रांनो. पहिलीच वनस्पती तुम्हाला दाखवतात कसे आपण हेलोंडे काढते. आमच्याकडे हेलोंडे बोलतात, पण ते कंदमुले आहे ते दाखवते. या इकडे हा बघा, हा बघा मित्रांनो, हा अशा प्रकारचा पान येतो, तीन पानं ही तुम्हाला दिसतात, ही तीन पानं येतात. आणि हा बघा मित्रांनो, हा लाल डेका महत्त्वाचा आहे, कारण का दुसरी सुद्धा तीन पानं येतात. तुम्हाला दाखवतो, ही बघा, ही सुद्धा तीन पानं आहेत, ही बघा. पण ह्याचा डेका बघा मित्रांनो, हिरव्या कलरचा आहे. हा बघा, अशी सुद्धा येतात. ही वनस्पती विषारी आहे मित्रांनो, ही वनस्पतीचा आपल्याला काढायचं नाही. तर हा बघा, वनस्पती ही अशी दिसली पाहिजे, पूर्ण लाल. हा बघा, आणि त्याला बघा अशा लाल लाईनी सुद्धा आहेत. आणि लाल आता ह्याच्या हे बुंदाला आपल्या तुम्हाला दाखवतो. इथे कंदमुलं असेल बघूया, खोदून काढूया. ही वनस्पती आता तुम्हाला दाखवतो, इथे कंदमुले खोदून काढून दाखवतो तुम्हाला, ह्याच्यात असेल मित्रांनो. हा झाड तोडायचा नाही, तोडला तर कंदमुलं आपल्याला भेटणार नाही. आता खूप खाली आहे. आणि मित्रांनो हँगलोज घालणं आवश्यक आहे, कारण का काटे वगैरे भरपूर असतात. खूप खाली आहे गेल्या हा. हाय मित्रांनो, हा बघा मित्रांनो, हा बघा कंदमुला, हा बघा अशा प्रकारे मुले असतात. तर आपला पहिला भेटलेला आहे हा कंदमुला, हा लक्षात ठेवायचा, हा पण आपण हातात घ्यायचा. हा बघा हा कंद, तर मला माहीत आहे जर तुम्ही जर असे केलात कुठे असले तुमच्याकडे तर हा बघून ठेवा व्यवस्थित. पहिला मिळाला आहे. चला आता दुसरा पण बघूया.
काका नको घे त्याला. हो.
तर बघूया इकडे कुठं मिळतात का आपल्याला काय. तर हा बघा मित्रांनो, इथे एक आहे, पण खूप जरा अडचणीत आहे. हा बघा, हा बघा दिसला तुम्हाला तीन पानांचा. हा बघा इथं आहे, ह्याला आता आपण खोदून घ्यायचा. हा बघा हा पण आहे, मोठे दोन आहेत. हे बघा इथे एक आहे, दोन मिळाले आपल्याला जवळजवळ. पकड नव्या, पण काटे तर एकदम आतमध्ये असतात ते, जंगलामध्ये झाडं वगैरे असतात.
छोट.
हा बघा एक मिळालेला आहे आपल्याला छोटा. नेहा बघा, नेहा आलेले आहे पकडण्यासाठी. हेलोंडे, हेलोंडे बोलतात आमच्या भाषेत, कंदमुले जंगली. हा बघा, हा मला वाटतं एकदम मोठा असेल चिंबोका, एकदम बघा लाल पान, एकदम मोठी पान आहेत. तर पाना हा बघा इथं आहे, बघूया मोठा असेलच, मला तर असा डाऊट आहेच, शंभर टक्के इथे मोठा असणार. हा बघा मित्रांनो किती मोठा आहे हा बघा, अरे व्हेरी गुड. हा बघा मित्रांनो, चला या पुढे बघूया. चालू चालते. हा बघा आहे इथे एक आहे. अरे नव्या, ते आता बघूया आपण इकडे कुठे मिळते काय. खूप अडचणीत असतात ते. हा बघा मित्रांनो इथे एक आहे, दिसला तुम्हाला. हा बघा मोठा आहे आपण.
इथं नाही जास्त वंड नसतात, ते वरच असतात. क्वचित एखादा असला मोठा तर वंड असतो. मित्रांनो लांब आहे. हा बघा मित्रांनो कसा लांब ह्यातला आहे. दुसरा पण आहे का बघूया आपण इकडे. हा इकडे पण हा हा इकडे हा एक तिथंच. हा बघा मित्रांनो इथे सुद्धा आहे. हा बघा आपण मोठाच आहे, दगडीच्या खाली गेलेला आहे तो, तरी पण आपण त्याला काढू. मित्रांनो तुटला, अर्धा तुटून आलाय, मोठा होता. हा बघा हे बघा दोन, अजून एक आहे मित्रांनो. हा बघा इकडे एक आहे, त्याला पण आपण काढू. ते जवळजवळच आहे. बघा मित्रांनो हा एकदम मोठा आहे. हा बघा वास्तविक तीन एका जागेवर मिळाले मित्रांनो आपल्याला. मित्रांनो तो बघा एक आंबा आहे, त्याला आता पाडायचा. दिसते तुला? झुमकर त्याला पाडून घेऊया. हा त्याच्या घ्या. बघा त्याला आता पाडायचा आपण. बघा मित्रांनो एक आंबा आलेला आहे, आपला आंबा सुद्धा भेटलेला आहे एक.
तू बघा एक.
तो बघा मित्रांनो मोठा एक आंबा आहे. हा बघा तिकडे एक न्यायला दिसला मोठा आंबा. तो बघा दिसते तुम्हाला, तिथं मोठा आंबा आहे. घेऊ त्याला पण, पण पाडूया आपण.
दोन आंबे भेटले मित्रांनो आपल्याला. हा बघा मोठा आंबा आहे, हा बघा मोठी साईज आहे. दुसरे असले तर आपण बघू. हे बघा मित्रांनो, भरपूरच आहेत मित्रांनो या ठिकाणी. हा एकदम छोटा आहे मित्रांनो, एकदम छोटा कंदमुलं मिळाला आहे आपल्याला. हा बघा आता मी तुम्हाला पुन्हा एक खाऊन दाखवतोय. हा भारी आहे. चला पुढे जाऊया. बघा मित्रांनो इकडे खायत आहेत, तर मला पण खाऊ दे आता. इथे ह्या दोघी संपवून टाकतील, मला काय ठेवणार नाही. नाश्ता करून घेऊया आणि नंतर नाश्ता केल्यानंतर आपण जाऊ कंदमुले काढण्यासाठी. आज आलेलो आहोत आपण, जरा थोडी काढलेली कंदमुले, आता भूक लागलेली आहे. नाश्ता करू आणि पुन्हा एक जाऊ. नाश्ता करूया. काय आणला?
वडापाव, पॅटीस, समोसा.
चला पॅटीस खाऊया.
हम्म.
आमच्या नवऱ्याला जाम भूक लागून काहीतरी खायला आवणार लागतं, कारण का व्हिडिओ करायला दोन दोन तीन तीन तास जातात मित्रांनो, तेवढी ती थांबून राहते. आधी शाळा नाही म्हणून ती माझ्या सोबत येते, शाळा चालू झाल्यानंतर ती सोबत येणार नाही, मलाच करावं लागेल व्हिडिओ. हा बघा, हे बघा ताने किती आहे ते बघा, भरपूरच ताने.
हे बघ, हा बघ, हे बघ,
एकदा बघूया आता आपण खोदून, इथं आज मोठा असेल.
हा बघ. पारे हिरे घेऊन आलो.
हा बघा, हा बघा मित्रांनो भेटलाय.
ते कशाला?
व्हिडिओ बनवायला खाव आम्ही त्याचा. हा बघा, जामच आहेत मित्रांनो, भरपूरच आहेत ताणे इथं.
हा बघ, हा बघ एक आहे, हे एक आहे, हा बघ, हे बघ, हे दोन आहेत.
हम्म.
हा बघ एक, हा बघ एक. आमची तर असे नाहीत.
उद्या तिकडे गेलो मला वाटतं तुम्ही नसशी इथं मामा गेला का नाही? ए स्वीटी
हे इथं आहो आम्ही आता झाली बकऱ्यांची.
बकरा पण आहे.
मग
बापरे,
मी नाही का ती आलाय जुलीचे
हे बघा मित्रांनो, दोन दोन चिटकलेले बा कसे आहेत, दोन दोन मिळाले आपल्याला.
हा बघ एक आहे,
हाय.
हा बघ एक, हा बघ एक. हा कुठली नाही. ए हा बघ एक, घेता येत आहे.
हा बघा,
हा बघ.
खूपच मिळाले मित्रांनो आपल्याला आज. ही बघा किती वरती करवंद आहेत, मला दिसत आहे. हे बघा, पण खूप वर आहेत ती.
हे, हे, हे.
हे बघा मित्रांनो, इथे करवंद बघा किती आहेत. ही बघा करवंद आपल्याला काढून घ्यायची सर्व. आता आपण हे वेलंडो काढलेले आहेत, आता आपण धुवून घेऊया साफ स्वच्छ. आपण नदीवर आलेलो हे बघा, धुवून घेऊया साफ स्वच्छ. माती खूप लागली मित्रांनो, साफ स्वच्छ धुवून घ्यायचे.
हे बाबा मरत नसली अवतार बघा तिचा.
काय झालं हे बघा मित्रांनो, हे बघा आपल्याला किती मिळाले. चल घ्या, मी खाऊन घे, आम्ही खातो, ते दाखव.
साला काढणे.
हा बघा मित्रांनो, हम्म, हम्म, हम्म. भारी.
नीले नीले आंबारी आपण ह्या बोलू नको. दगड गेला असता आता.
हे काय पावसात वंड्यात जा. कशा पोहतात मित्रांनो. तिथे स्वीटीला आपण बांधून ठेवले कारण तिची आंघोळ केली. कसे पोहतात या, मज्जाच मज्जा करतात. बघा मित्रांनो, पाणी पाऊस कमी असल्यामुळे इकडे आम्ही पोहायला आलेलो आहोत.
माझ्या काय चप्पल मध्ये घाण गेले. चल चप्पल ठेवायचे नको बोला, मी चप्पल हातात देतो. नको नको.
कसे लागतात भारी.
एक नंबर,
अरे मला पण द्या काढून.
एकच नंबर.
मित्रांनो खाताना साला काढून खायच्या. पुन्हा एकदा सांगते मित्रांनो, असा प्रयत्न करू नका. ज्याला माहीत आहे त्यांनीच प्रयत्न करा, नाहीतर हे घातक असतो. कुठलेही फळं खाऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. ही वनस्पती ही औषधी वनस्पती आहे, आमच्याकडे हेलोंडा बोलतात. ही कंदमुले आहेत, हे बघा एकदम टेस्टी लागतात कंदमुले मित्रांनो. तर चला आता मिळू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हाय स्वीटीला दाखवा, स्वीटीला हाय.